नमस्कार ताईंनो, भावांनो, डी फार्मसी तिसऱ्या वर्षाला शिकणारी एक तरुणी, तरुणीचं नाव कल्याणी वाया, जेमतेम 21 वर्षाचं वय, तिसरं वर्ष डी फार्मसीचं. आता ही विद्यार्थिनी शिक्षण शिकत होती एका साई इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी या कॉलेजला, या इन्स्टिट्यूटला. बरोबर ही घटना 30 तारखेला बुधवारी घडलेली आहे. बुधवारी सर्व मुलींचं जेवण वगैरे सगळं, म्हणजे तिघी मुली एका रूममध्ये रूम करून राहत होत्या. छत्रपती संभाजीनगर N7 या इथे रूम करून राहत होत्या. नुकतीच घडलेली घटना N7 Chhatrapati संभाजीनगरमध्ये एक तरुणी 21 वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनी, त्या विद्यार्थिनीने गळफास घेतला. नेमकं कारण काय, तर कारण आता आपण बघणार आहोत. ही विद्यार्थिनी आणि तिच्या दोन मैत्रिणी एका रूममध्ये छत्रपती संभाजीनगरमधील सिडको N7 येथे राहत होत्या. ही विद्यार्थिनी महाविद्यालयीन विद्यार्थिनी असून ही डी फार्मसी तिसऱ्या वर्षाला जात शिकत होती. या विद्यार्थिनीने बरोबर बुधवारी 30 तारखेला सकाळी सर्व या विद्यार्थिनींनी स्वयंपाक सोबत केला एका रूममध्ये असताना. त्यानंतर यांनी जेवणही सोबत केलं आणि तिच्या दोन मैत्रिणी या महाविद्यालयामध्ये गेल्या. नेहमी या विद्यार्थिनी सोबत जात असत, परंतु त्या दिवशी अक्षरशः 30 तारखेला या विद्यार्थिनीच्या मैत्रिणी ह्या दोन्ही महाविद्यालयामध्ये गेल्या आणि विद्यार्थिनी जी कल्याणी वायाळ ही घरीच राहिली. कल्याणी वायाळचं जेमतेम वर्ष 21 वर्षे आहे. नंतर जेव्हा ह्या विद्यार्थिनी मग महाविद्यालयामध्ये गेल्या तेव्हा कल्याणी वायाळ ही घरीच होती. तिने मग नंतर रूम पॅक केली, दरवाजा लावून घेतला. नंतर एक फोन शूटिंगसाठी ठेवून दिला आणि शूटिंगसाठी ठेवून दिल्याच्या नंतर तिने गळफास घेतला. त्या व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ रेकॉर्डिंग चालूच राहिली. जेव्हा कल्याणीच्या दोन मैत्रिणी घरी आल्या तेव्हा त्यांनी रूममध्ये आवाज दिला, परंतु कल्याणी आवाज देत नव्हती. त्यामुळे एका विद्यार्थिनीनं म्हणजे अक्षरशः कल्याणीच्या एका मैत्रिणीनं खिडकीतून बघितलं तर कल्याणीने गळफास घेतलेला दिसला. त्यावेळेस मग या विद्यार्थिनी तिच्या जे दोन मैत्रिणी त्या मैत्रिणी रूम मालकाकडे गेल्या, रूम मालकीणीकडे गेल्या आणि त्यांना ही हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी मग पोलिसांना घटनास्थळी बोलवून घेतलं. पोलिसांनी दरवाजा उघडला. त्या क्षणी कल्याणी ही फॅनला लटकलेली दिसली, तिने गळफास घेतलेला दिसला. नंतर हिची माहिती आता तिच्या घरच्यांना दिलेली आहे. या कुटुंबावर आता खूप मोठं दुःख झालेलं आहे. जे कल्याणीचे आईबाप आहे, तिचे जे नातेवाईक यांना खूप मोठं दुःख झालेलं आहे. हे दुःख सांगण्यासारखं खरंच नाही आहे, कारण अशी गोष्ट ज्यावेळेस होते त्यावेळेस खूप मनाला दुःख होते. परंतु तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आणण्याचं एकच कारण की भावांनो ताईंनो, असे काही विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांच्या मनात कोणती गोष्ट असेल तर तुम्ही त्यांना प्रत्यक्ष विचारा जा किंवा त्यांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे, जेणेकरून एखादी जी दुःखाची गोष्ट आहे त्यावर मात करता येईल. त्यामुळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनीशी, तुमच्या मुलाशी मुलीशी चर्चा नेहमी केली पाहिजे, त्यांना त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे. नेमकी आता या कल्याणीने गळफास का घेतला याचं कारण अद्याप कळलं नाही. पोलिसांनी फोन हाती घेतला, परंतु या फोनला पासवर्ड असल्यामुळं पोलिसांना याचा जो तपास आहे हा नेमका कसा आहे काय हे शोधता आलं नाही. त्यामुळे आता हा जो फोन आहे हा फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे दाखल करण्यात आलेला आहे. आता फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या मधून या व्हिडिओमधून काय नेमकी जानकारी भेटली, नेमकं कल्याणीनं का आत्महत्या केली याचं कारण आता कळणार आहे. नेमकं तिला कोणता प्रॉब्लेम होता, कोणी त्रास दिलाय का, हे त्याचं मागं कारण जे काही कारण असेल ते आता कळणार आहे. आणि सांगायचं की या विद्यार्थिनीसोबत तिघी एकत्र असताना या तिन्ही वर्ष म्हणजे तिघी मुली डी फार्मसीला शिकत होत्या. ही घटना ऐकून खूपच दुःख झालेलं आहे. भावनाताईंनो, आपल्या या क्राईम Prasar Marathi या चॅनलवर नेहमी मी अशाच क्राईम रिलेटेड गुन्हेगारी संबंधित घटना अपलोड करत असतो, जे की ज्या नवीन अपडेट असतात, कुठं काय घटना घडल्या आहेत तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ टाकण्याचा उद्देश म्हणजे माझा कोणाला दुःख, कोणाचं मन दुखवा हा मुळीच नव्हे, तर तुमच्यापर्यंत ही माहिती आणावी, जेणेकरून समाजामध्ये काय चाललेलं आहे हे तुमच्यापर्यंत म्हणजे येणं गरजेचं आहे. आणि तेच नव्हे तर आज या विद्यार्थिनींनी जी काही आत्महत्या केलेली आहे ही एकाच विद्यार्थिनीने नाही तर अशा भरपूर काही घटना होत असतात. त्यामुळे भावनाताईंनो, तुम्ही प्रत्येक तुमच्या मुलांना मुलींना समजून घेतलं पाहिजे आणि विद्यार्थिनींनाही सांगायचे की तुम्ही तुमच्या आईवडिलांना तुमचं काय म्हणणं आहे व्यवस्थितपणे समजून घ्या आणि आईवडिलांनाही सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. तर भावनाताईंनो, तुम्हाला सांगितलेली माहिती कशी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि वास्तविक होतोपर्यंत सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.